नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण कर्क या राशीचे मे दोन हजार पंचवीस या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीवरून पाहावे, तसेच आपल्या जन्मलग्न राशीवरून सुद्धा पाहावे. अर्थात हे राशी भविष्य पाहत असताना प्रत्येकाची जन्मकुंडली वेगळी असल्यामुळे, प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहयोग वेगळे असल्यामुळे, त्याचप्रमाणे प्रत्येकाच्या कुंडलीतील विश्वोत्तरी महादशा अंतर्दशा वेगळ्या असल्यामुळे या राशी भविष्याचे परिणाम आपल्याला पन्नास ते साठ टक्के जाणवतील. अर्थात पन्नास ते साठ टक्के भविष्य हे आपल्या वैयक्तिक जन्मकुंडलीतील इतर ग्रहयोगावर व आपल्या विश्वोत्तरी महादशा अंतर्दशा इत्यादी गोष्टीवर अवलंबून असते. या व्हिडिओमध्ये आपण कर्क राशीला हा मे दोन हजार पंचवीस हा महिना कशा प्रकारे फलित देईल याचा आढावा घेणार आहोत. कर्क राशीच्या सूर्यग्रह या महिन्यामध्ये दशम व लाभस्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात दशम स्थानातील सूर्यग्रह कर्क राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायाच्या दृष्टीने अत्यंत शुभ फले देणारा आहे. दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत सूर्यग्रह कर्क राशीच्या दशम स्थानामध्ये भ्रमण करणार आहे. अर्थात हा दशम स्थानातील सूर्यग्रह कर्क राशीच्या व्यक्तींना नोकरी व व्यवसाय या दृष्टीने अत्यंत शुभ फले देणारा राहणार आहे. दशम स्थानातील सूर्यग्रह कर्क राशीच्या व्यक्तींना वरिष्ठांचे सहकार्य देईल. अर्थात कर्क राशीच्या व्यक्तींना नोकरीमध्ये प्रमोशनचे योग देईल. तसेच कर्क राशीच्या व्यक्तींना नोकरीमधून चांगली आर्थिक प्राप्ती देईल. तसेच व्यवसायामधून, स्वतंत्र व्यवसायामधून प्रगती करणारा हा दशम स्थानातील सूर्यग्रह कर्क राशीच्या व्यक्तींना राहील. त्याचप्रमाणे कर्क राशीच्या व्यक्तींना या दशम स्थानातील सूर्यग्रहाच्या दरम्यान नोकरीमध्ये नवीन संधी येतील, नोकरीमध्ये प्रमोशनचे योग येतील. त्याचप्रमाणे कर्क राशीच्या व्यक्तींना या दशम स्थानातील सूर्यग्रहाच्या भ्रमणादरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायातील शत्रूंच्या कारवायांना प्रतिबंध निर्माण करता येईल. त्याचप्रमाणे कर्क राशीच्या व्यक्तींना या दशम स्थानातील सूर्यग्रहाच्या भ्रमणादरम्यान शत्रूवर विजय मिळेल. अर्थात दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतर हा सूर्यग्रह कर्क राशीच्या लाभस्थानामध्ये भ्रमण करेल. अर्थात लाभस्थानातील सूर्यग्रह सुद्धा कर्क राशीच्या व्यक्तींना अत्यंत शुभ फले देईल. अर्थात या संपूर्ण महिन्यामध्ये कर्क राशीच्या व्यक्तींना सरकारी नोकरीच्या योगासाठी हा महिना अत्यंत श्रेष्ठ राहील. तसेच या संपूर्ण महिन्यामध्ये कर्क राशीच्या व्यक्तींना आपल्या वडीलधाऱ्यांचे सहकार्य राहील. त्याचप्रमाणे या दशम व लाभस्थानातील सूर्यग्रहाच्या भ्रमणादरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींना नोकरीमध्ये पदप्रतिष्ठा निर्माण झाल्याचे पाहावयास मिळेल. नोकरीमध्ये पदप्रतिष्ठा लाभेल. कर्क राशीच्या व्यक्तींचा या महिन्यामध्ये मान सन्मान वाढेल. त्याचप्रमाणे गुरुग्रह कर्क राशीच्या व्यक्तींच्या दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत लाभस्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा लाभस्थानातील गुरुग्रह सुद्धा कर्क राशीच्या व्यक्तींना विवाह व संतती योगासाठी अत्यंत शुभ परिणाम देणारा राहणार आहे. अर्थात दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत विवाह उत्सुक कर्क राशीच्या मुलामुलींना हा महिना पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत अत्यंत श्रेष्ठ फळे देणार आहे. अर्थात दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत विवाहयोग जुळून येण्यासाठी हा महिना कर्क राशी व्यक्तींना शुभफले देणार राहणार आहे. अर्थात गुरुग्रह कर्क राशी व्यक्तींना दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत वैवाहिक सौख्यासाठी शुभफले देणार आहे. संतती सौख्यासाठी सुद्धा शुभफले निर्माण करणारा हा गुरुग्रह राहणार आहे. त्याचप्रमाणे हा गुरुग्रह कर्क राशी व्यक्तींना चांगले मोठे आर्थिक लाभ घडवून आणण्यासाठी सुद्धा शुभफले देणारा राहणार आहे. दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतर हा गुरुग्रह कर्क राशी व्यक्तींच्या बाराव्या स्थानामध्ये भ्रमण करेल. अर्थात हा बाराव्या स्थानातील गुरुग्रह कर्क राशी व्यक्तींना विदेश भ्रमणासाठी अनुकूल फले देणारा राहणार आहे. तसेच हा बाराव्या स्थानातील गुरुग्रह कर्क राशी व्यक्तींना नोकरीसाठी शुभ फले देणारा राहणार आहे. परंतु स्वतंत्र व्यावसायिकांसाठी थोडासा अशुभ परिणाम देणारा हा गुरुग्रह कर्क राशी व्यक्तींना राहील. तसेच नोकरीमध्ये सुद्धा हा गुरुग्रह कर्क राशी व्यक्तींना शुभ फले देणारा राहणार आहे. परंतु हा बाराव्या स्थानातील गुरुग्रह कर्क राशी व्यक्तींना संततीसाठी खर्च करणारा राहणार आहे. तसेच हा बाराव्या स्थानातील गुरुग्रह कर्क राशी व्यक्तींचा खर्च वाढवणारा राहणार आहे. अर्थात बाराव्या स्थानातील गुरुग्रह कर्क राशी व्यक्तींना कौटुंबिक खर्च वाढवणारा राहील. या महिन्यामध्ये अंशात्मक शनी राहू युती कर्क राशी व्यक्तींच्या भाग्यस्थानामध्ये होत आहे. अर्थात ही भाग्यस्थानातील शनी राहू युती कर्क राशी व्यक्तींना संघर्षातून भाग्याची साथ निर्माण करणारी राहणार आहे. अर्थात या महिन्यामध्ये कर्क राशी व्यक्तींचा संघर्ष वाढेल. त्याचप्रमाणे कर्क राशी व्यक्तींना थोड्याफार प्रमाणात या महिन्यामध्ये संततीबाबत चिंता निर्माण होण्याची शक्यता राहणार आहे. त्याचप्रमाणे पंचमेश मंगळ ग्रह कर्क राशी व्यक्तींच्या कर्क राशीमधूनच या महिन्यामध्ये भ्रमण करणार आहे. अर्थात कर्क राशीतील मंगळ ग्रह कर्क राशीतील नीच राशीतील मंगळ ग्रह कर्क राशी व्यक्तींना चिडचिड वाढवणारा राहणार आहे. तसेच या महिन्यामध्ये कर्क राशी व्यक्तींनी आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवावे. तसेच कर्क राशीच्या व्यक्तींना या महिन्यामध्ये उष्णतेचे विकार होण्याची शक्यता राहणार आहे. अर्थात या कर्क राशीतील मंगळ ग्रहाच्या भ्रमणादरम्यान कर्क राशी व्यक्तींनी आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवावे. त्याचप्रमाणे हा कर्क राशीतील मंगळ ग्रह कर्क राशी व्यक्तींचा उत्साह वाढवेल. त्याचप्रमाणे हा कर्क राशीतील मंगळ ग्रह कर्क राशी व्यक्तींना संततीबाबत थोडीशी चिंता निर्माण करणारा राहणार आहे. संततीबाबत खर्च वाढवणारा हा मंगळ ग्रह कर्क राशी व्यक्तींना राहणार आहे. परंतु संतती व शिक्षण इत्यादीबाबत शुभ परिणाम देणारा सुद्धा हा मंगळ ग्रह कर्क राशी व्यक्तींना राहणार आहे. त्याचप्रमाणे शुक्र ग्रहाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींच्या या संपूर्ण महिन्यामध्ये भाग्यस्थानातून होणार आहे. अर्थात हे भाग्यस्थानातील शुक्र ग्रहाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना भाग्याची साथ चांगली देईल. त्याचप्रमाणे कर्क राशी व्यक्तींना कौटुंबिक सौख्य सुद्धा चांगले देईल. त्याचप्रमाणे वैवाहिक सौख्य सुद्धा हे शुक्र ग्रहाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना चांगले देईल. अर्थात प्रॉपर्टी सौख्य सुद्धा या महिन्यामध्ये कर्क राशी व्यक्तींना राहील. अर्थात प्रॉपर्टी खरेदी विक्रीचे, जमीन खरेदी विक्रीचे योग सुद्धा या महिन्यामध्ये कर्क राशी व्यक्तींना येतील. त्याचप्रमाणे कौटुंबिक सौख्य, वाहन सौख्य, प्रॉपर्टी सौख्य, जमिनीच्या देवाणघेवाणीसाठी हा शुक्रग्रह कर्क राशी व्यक्तींना भाग्यस्थानातील शुक्रग्रह कर्क राशी व्यक्तींना शुभ फले देईल. त्याचप्रमाणे अष्टमेश व लाभेश बुधाचे भ्रमण कर्क राशीच्या व्यक्तींच्या या महिन्यामध्ये दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस ते दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत दशम स्थानातून होणार आहे. अर्थात हा दशम स्थानातील बुधग्रह कर्क राशी व्यक्तींना मित्रांचे सहकार्य देईल. तसेच हा दशम स्थानातील बुधग्रह कर्क राशी व्यक्तींना आर्थिक लाभ चांगले देईल. त्याचप्रमाणे दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस नंतर हा बुधग्रह कर्क राशी व्यक्तींच्या लाभस्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात हा लाभस्थानातील बुधग्रह सुद्धा कर्क राशी व्यक्तींना चांगले आर्थिक लाभ घडवून आणणार राहणार आहे. मित्रांचे सहकार्य चांगले निर्माण करणार राहणार आहे. या महिन्यामध्ये कर्क राशी व्यक्तींनी आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवावे. अर्थात हा संपूर्ण महिना कर्क राशी व्यक्तींना नोकरी, व्यवसाय इत्यादी दृष्टीने शुभ फले देणारा राहणार आहे. तसेच आर्थिक लाभ घडवून आणणारा सुद्धा राहणार आहे. अर्थात हा संपूर्ण महिना कर्क राशी व्यक्तींना शुभ फले निर्माण करणारा राहील. या महिन्यामध्ये कर्क राशी व्यक्तींनी दिनांक एक दोन, दिनांक दहा अकरा बारा व दिनांक वीस एकवीस, दिनांक अठ्ठावीस एकोणतीस मे दोन हजार पंचवीस या दिवशी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. अर्थात या दिवशी चंद्रग्रहाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींच्या चतुर्थ, अष्टम व बाराव्या स्थानातून होणार असल्यामुळे या दिवशी कर्क राशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. अर्थात हे दिवस सोडून इतर सर्व दिवस कर्क राशी व्यक्तींना या महिन्यामध्ये शुभफले निर्माण करणारे राहतील. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.